आता अगदी थोड्याच वेळात पुण्यामध्ये सगळ्याच मंडळांच्या मिरवणुका या सुरू होणार आहेत. मानाचा दुसरा गणपती tambadi jogeshwari या ठिकाणी देखील कार्यकर्त्यांनी आता मिरवणुकीच्या तयारीची लगबग सुरू केली आहे. श्रींची पालखी तयार होते, त्यासोबतच मिरवणुकीसाठी लागणारा रथ याची सगळी जय्यत अशी तयारी झाली आहे आणि आता थोड्याच वेळात श्रींची मिरवणूक देखील सुरू होतीये. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
संपूर्ण राज्यभरामध्ये हा सगळा गणेशोत्सव साजरा होत असताना पुणे जे खरं तर गणेशोत्सवाचं मुख्य केंद्र मानलं जातं, कारण या ठिकाणावर लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. मी आता उभा आहे ते म्हणजे इथलं दुसरा जो मानाचा गणपती आहे tambadi jogeshwari, तिथे उभा आहे. थोड्याच वेळात इथली मिरवणूक सुरू होणार आहे. एकूणच इथली मिरवणूक कशी असणार आहे, कसा असणार आहे, काय सांगा, तिथून कशी मिरवणूक इथपर्यंत येणार?
मिरवणूक सुरू होईल मंदाबाद पासून सुरू होईल आमची. तिथून कुमठे चौकातून लक्ष्मी रोडने वैभव चौकातून अपोन चौकातून जोगेश्वरी मंडपामध्ये मिरवणूक होईल आमची. मिरवणुकीमध्ये शिवमुद्रा आणि ताल ढोलपथक सामील असतील आणि पारंपरिक पद्धतीने मिरवणूक असणारे श्रींची मूर्ती चांदीच्या पालखीमध्ये विराजमान असणार आहे तिथून येताना.
तर अशा पद्धतीने पारंपरिक जी मिरवणूक आहे ती असणार आहे आणि एकूणच हा सगळा जो जल्लोष आहे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता इथे मंडपामध्ये ही सगळी तयारी सुरू आहे. आता इथून ही पालखी असेल किंवा हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ती सगळी तयारी सुरू आहे आणि थोड्याच वेळात आता हा सगळा मिरवणुकीचा जल्लोष आहे तो सुरू होणार आहे आणि श्रींची जी मिरवणूक आहे ती इथे येईल आणि त्यानंतर बाप्पा इथे विराजमान होतील. असा हा सगळा जल्लोष आता पुण्यामधला आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्रींच्या मूर्तीची जी काही प्रतिष्ठापना होणार आहे त्या ठिकाणावर आता ही जी पालखी आहे ती थोड्याच वेळात निघणार आहे आणि ती संपूर्ण वाजत गाजत इथे पोहोचणार आहे. हा सगळा जो जल्लोष आहे तो निश्चितच पाहण्यासारखा असणार आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.